नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. भारतीय जनता पार्टी लोणावळा शहर यांच्या वतीने लोणावळा नगर परिषद निवडणुकीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आज करण्यात आला. भांगरवाडी येथील गणेश मंदिरात माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांच्या उपस्थितीत हा प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यावेळी भाजपा लोणावळा नाणेमोळ अध्यक्ष अनिल गायकवाड, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, महिला आघाडी अध्यक्षा परिजा भिल्लारे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते या शुभारंभाप्रसंगी उपस्थित होते.
भारतीय जनता प्रेमी, भारतीय जनता पार्टी प्रेमी तसंच लोणावळ्याच्या विकासासाठी आपण कटिबद्ध झालेले भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते येणाऱ्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 6 आणि प्रभाग क्रमांक 7 यांचे जे 4 उमेदवार आहेत, आपल्या माजी नगराध्यक्षा, आपल्या सगळ्यांच्या आवडत्या श्रीमती सुरेखा जाधव, श्री देवीदासजी कडू, प्रभाग क्रमांक 6 मध्ये दत्ताजी येवले आणि आमच्या भांगरवाडीच्या लाडक्या सुनबाई रेश्माताई पाठारे, आपण हे चारही उमेदवार या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. सुरेखाताईंच्या नेतृत्वाखाली 2016 ते 2021 जी विकासाची वंदे भारत एक्सप्रेस सुटली होती, त्या वंदे भारत एक्सप्रेसला 2021ला ब्रेक लागला आणि प्रशासकीय राजवटीच्या माध्यमातून विद्यमान आमदारांची गाडी, विद्यमान पॅसेंजर एकाच स्टेशनवर थांबली आहे. सुरेखाताई, आता परत एकदा वंदे भारत पळवायचे, आता थांबायचं नाही, मागं बघायचं नाही, सुशांत एक्सप्रेस गेली पाहिजे. लोणावळ्याचं नाव सर्व भारतभर जसं तुमच्या काळात झालं होतं त्याहीपेक्षा जास्त झालं, असं काम आपण करूया. भांगरवाडीकरांतर्फे आपणा सर्वांना विजयाच्या शुभेच्छा, तसंच विजयाची खात्री, विजयाचा संकल्प, विजयाचा निश्चय हे करून आपण पुढे जाणार आहोत. गणरायाचे लक्ष्मणाचे आशीर्वाद आहेत, प्रभू रामचंद्राचे आशीर्वाद मिळणार आहेत आणि महाबली हनुमानाचा या आशीर्वाद घेणार आहोत. या सर्व देवदेवतांच्या आपल्या पाठीशी आहेत. विजय आपलाच आहे, आपलाच आहे, आपलाच आहे.
4, प्रभाग क्रमांक 6 आणि 7 व 8 अशा तीन प्रभागांना मिळून आज आपण प्रचाराला सुरुवात करत आहोत आणि चार प्रभाग अशा प्रभाग एवढ्या प्रचाराचा आपण शुभारंभ करत आहोत. इथे जमलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार आणि हा विभागाचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी आलेले आमचे मार्गदर्शक माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे व सर्व माजी नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव या दोन्ही 7 आणि 8 प्रभागाचे उमेदवार साजे दत्ताभाऊ देवरे व 7 नंबर प्रभागाचे उमेदवार देवीदासजी कडू व माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव अशा पद्धतीचा आज सर्वांना आज सर्वांची आज प्रचार आज सुरुवात करत आहोत. आपल्या सर्वांना खात्री देतो की हा प्रचाराचा आज आपण नारळ फोडत आहोत आणि आपल्याला माहिती आहे की आपले भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण लोणावळा शहरामध्ये सर्वच्या सर्व उमेदवार आपण उभे करणार आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणणार आहेत. त्याच प्रकारचे नगराध्यक्ष देखील हा भारतीय जनता पार्टीचाच होणार आहे. त्याची घोषणा देखील आज किंवा उद्या ही देखील बाळाभाऊ आपण लोक करावं ही आपल्याला विनंती करतो आणि आजपासून सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आजपासून 2 तारखेपर्यंत कोणतीही कार्यकर्त्यांनी घरी बसू नये, पूर्ण वेळ आपण काम करावं आणि आपण दिलेला उमेदवार प्रत्येक वॉर्डात आपण उमेदवार दिलेले आहेत, त्या त्या उमेदवाराचे भविष्य आता पुढच्या काळात आज उद्या सगळे उमेदवार आपण डिक्लेअर करणार आहोत आणि त्या त्या प्रभागामध्ये आपण सर्व नगरसेवकांनी निवडून येण्यासाठी त्या त्या प्रभागाच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र प्रयत्न करावं व भारतीय जनता पार्टीच्या भरघोस मताने, कारण आपण ही निवडणूक कामाच्या द्वारा जिंकत आहोत. भारतीय जनता पार्टी या लोणावळा शहरामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जी विकासाची कामं केली आहेत त्या कामाच्या जोरावर आम्ही निवडणूक लढत आहोत आणि आपल्याला नक्की आपल्याला माहिती आहे गेल्या 5 वर्षामध्ये रस्ते असो, लाईट असो, पाणी असो, विविध ब्रिज असो, नगरपालिकेची मोठी बिल्डिंग असो, हॉस्पिटल असो, भांगडीचा पूल असो, असे विविध विकासाची कामं आपण घेऊन केलेली आहेत आणि त्या कामाच्या जोरावर आपण निवडणूक लढवत आहे आणि आपल्याला माहिती आहे की 100% आपले सर्व सर्व नगरसेवक हे होतील. त्यामुळे आपण आजच्या पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त काम करावं व आपले भारतीय जनता पार्टीचे सर्वांच्या सर्व उमेदवार निवडून येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा व नागरिकांना पण मी विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना 2 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष असं 3 मतदान आपल्याला करायचं आहे. एका मशीनमध्ये 3 बटन असतील, कमळाचं बटन असेल, त्या आपल्या सर्वांनी लावून भरपूर मताने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून द्यावा ही मी सर्वांना विनंती करतो. थांबतो.
परंतु इतर उमेदवार देखील आहेत. प्रभाग क्रमांक 12 उमेदवार अभय पारख तसेच विजय वाळंज हे देखील या ठिकाणी आहेत. आणि आज नवीन आपण प्रवेश करतो प्रभाग क्रमांक 8. प्रभाग क्रमांक 8च्या उमेदवार अनिताताई सुरेश काळे यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे. त्यांना मी विनंती करते आपण पुढे जावं. सगळ्यांचा आपल्या कामावर विश्वास आहे, त्याच्यामुळे आपल्या उमेदवारावर नक्कीच होणार विश्वास आणि तो विश्वास आपण प्राप्त केलेला आहे. दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांचं देखील या ठिकाणी मी मनापासून स्वागत करते. त्यांनाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. यानंतर आपल्याला
खऱ्या अर्थाने लोणावळा शहरातील प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी होत असताना हा प्रचाराचा शुभारंभ आहे, पण उद्याच्या 2 तारखेच्या मतदानातून 3 तारखेच्या विजयाचा देखील शुभारंभ आहे असा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत जाहीर करतो. आज आपण सर्वजण ज्या एकजुटीने लोणावळा शहराचा विकास व्हावा, लोणावळा शहर ज्या पद्धतीने नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव यांच्या नेतृत्वात राज्याच्या पातळीवर आणि देशाच्या पातळीवर ज्या शहराने प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक त्यामध्ये मिळवला, त्यामध्ये आपल्या शहरातील आपले लोकप्रतिनिधी म्हणून सुरेखाताई जाधव, पुजारी साहेब आणि सर्व नगरसेवक यांनी मोठ्या प्रमाणात योगदान दिलं. आजच सकाळी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे लोणावळ्यामध्ये आले होते आणि ते मला गाडीमध्ये विचारलं, सुरेखाताई कुठे आहे? म्हणून सुरेखाताई तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे, आपला आशीर्वाद घेऊ. आज आम्ही या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करतोय. तरी आपल्याला आणि सर्व भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी. म्हणून आज या प्रचाराचा शुभारंभ होत असताना आपण सर्वजण मिळून मी लोणावळ्याच्या जनतेला आवाहन करतो की खऱ्या अर्थाने लोणावळा हे विकासाचं
माध्यमातून ज्या पद्धतीने ताईंनी कामं केली, अनेक विकासाची कामं सांगता येतील. स्वच्छ भारत अभियान, अमृत योजना, स्वच्छ भारत अभियानामध्ये आपल्या शहराने देश पातळीवर आपल्या शहरातल्या नागरिकांच्या आशीर्वादाने एक चांगल्या पद्धतीचं काम केलं. उड्डाणपुलाचा विषय असेल, लोणावळा शहराची पाणी योजना असेल, काही 32 कोटी रुपयाची पाणी योजना, लोणावळा शहराची प्रशासकीय इमारत असेल की त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, सर्व राष्ट्रपुरुषांचे त्या ठिकाणी सन्मान करून लोणावळा शहराने या ठिकाणची जी वास्तू उभी केली, खऱ्या अर्थाने ही एक मिनी विधानसभा अशा पद्धतीची इमारत लोणावळा शहरामध्ये उभी राहिली. राज्यामध्ये कुठली एवढी मोठी इमारत नव्हती, ती सुरेखाताई आणि पुजारी साहेब आणि देवीदास साहेब, सर्व नगरसेवक यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभी राहिलेली आपण पाहिलेली आहे. ही सर्व कामं होत असताना शहराच्या विकासाला गती देण्यासाठी अनेक योजना आणण्याचं काम ताईंच्या नेतृत्वात त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून विकास म्हटलं तर कुणाचं नाव येतं? कुणाचं नाव येतं? विकास म्हटलं की सुरेखाताई. विकास म्हणजे कोण? भारतीय जनता पक्ष. पण या माध्यमातून आज आपण संकल्प करू, लोणावळ्याच्या जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचं कमळ नगराध्यक्षांच्या रूपाने आणि नगरसेवकांच्या रूपाने या नगरपालिकेमध्ये आपण विजयी करू. एवढा आशीर्वाद गणरायाने, लक्ष्मीनारायण देवाने या ठिकाणी देवा अशी प्रार्थना करतो. सर्वात प्रथमतः आपल्या माध्यमातून लोणावळ्याच्या आणि तालुक्याच्या जनतेला स्पष्टपणे आमची भूमिका त्या ठिकाणी सांगतो की ज्या दिवशी तळेगावमध्ये तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या फक्त पातळीवर त्या ठिकाणी युती करण्याच्या संदर्भात शिक्कामोर्तब केलं होतं, असं मी स्पष्ट भूमिका तळेगावमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगण्यात आलेली होती. लोणावळा शहर आणि वडगाव नगरपंचायत याबाबत लोणावळा शहरातील स्थानिक नेते त्या ठिकाणच्या पातळीवर जो निर्णय घेईल तो भारतीय जनता पक्षाचा निर्णय असेल. वडगावचा निर्णय देखील स्थानिक पातळीवर घेतला जाईल आणि त्या पद्धतीचा असेल असं आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे. या संदर्भात आम्ही आमची भूमिका पहिल्यापासून स्पष्ट आहे. लोणावळ्यातल्या कार्यकर्त्यांचा आणि लोणावळ्यातल्या जनतेची दिशाभूल होऊ नये, चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य होऊ नये या ठिकाणी आम्ही म्हणून ही स्पष्ट आमची भूमिका त्या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि याबाबत आम्ही कार्ड कमिटीला पूर्ण अधिकार दिला होता. लोणावळ्याच्या कार्ड कमिटीने घेतलेला निर्णय हा अंतिम आहे. लोणावळा शहरातील युतीला पूर्णविराम मिळालेला पहिल्यापासूनच आहे, त्याची कुठेही चर्चा यापूर्वी झालेली नाही. लोणावळ्यात या संदर्भात संभ्रम नसावा युतीच्या संदर्भात फक्त तळेगावच्या बाबतीत वरिष्ठ पातळीवर जर निर्णय झाला तर त्या ठिकाणी ठीक, नाही तर उद्यापर्यंत तळेगावची भूमिका स्पष्ट असेल.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.